मूर्ती असलेलं विश्वातलं एकमेव स्थान म्हणजे अमळनेरचं मंगळ ग्रह मंदिर.
तर मंगळ ज्यांच्या राशीत आहे ते सर्व बॉन्ड लीडर असतात.
इथं यायला जंगल होतं, घाबरत होते आणि आज सुबक असं मंदिर आहे.
त्या ठिकाणी जंगल होतं, लोक घाबरायची. या मंदिराला भगवंतानी माध्यम बनवलं.
जय मंगळ. संत सखाराम महाराजांची समाधी असलेल्या साने गुरुजींच्या कर्मभूमीत आणि मंगळ ग्रहाचे एकमेव मंदिर असलेल्या जगातील अमळनेर या पुण्यनगरीत मी आज आलेली आहे आणि आपण बघू शकता की मी प्रत्यक्ष मंगळ ग्रह मंदिरात उभी आहे.
मॅडम दोन मिनिट.
नमस्कार, मी राजश्री आणि आज इथल्या इतिहासाविषयी, मंगळ ग्रहाविषयी आपण जाणून घेणार आहोत. अ, इथले गुरुजी शुभम महाराज, आपण आज सुसंवाद साधणार आहोत. जय मंगळ.
जय मंगल.
भारतातील एकमेव हे मंदिर आहे जिथे स्वयंभू मूर्ती आहे, तर याविषयी काय सांगणार?
हे पूर्ण विश्वातील, भारतातील नव्हे तर पूर्ण विश्वातील एकमेव अतिप्राचीन आणि अतिजागृत असं मंगळदेवाचं मंदिर आहे. या मंदिराची ख्याती फार जुनी आहे. या मंदिराचा उगम कधी झाला, सर्वप्रथम मंदिर कोणी बघितलं, या सगळ्या गोष्टी पुराव्यासह नाही, परंतु या मंदिराचा जीर्णोद्धार प्रथमतः एकोणावीसशे तेहतीस साली इथे जे स्वामी होते जगदीशनाथ स्वामी, यांच्या माध्यमातून भगवंताची प्राप्ती झाली. प्रत्येकाला कळालं की या ठिकाणी मंगळदेव आहेत आणि त्या काळामध्ये त्यांनी केलेली भविष्यवाणी ती आता खरी होताना दिसते की शंभर वर्षांनी हे मंदिर विश्वविख्यात होईल. काही वर्षांपूर्वी या ठिकाणी अगदी गावातली लोक यायला सुद्धा घाबरायची अशी अवस्था होती.
म्हणजे इथे आपण कचरा टाकत होते किंवा एक डम्पिंग ग्राउंड सारखा होता असं
हा म्हणजे एक्झॅक्टली मंदिराच्या ठिकाणी नाही, पण मंदिराच्या जवळ जे ग्राउंड आहे त्या ठिकाणी जंगल होतं, लोक घाबरायची.
जवळच्या, म्हणजे इथं यायला जंगल होतं, घाबरत होते आणि आज सुबक असं मंदिर आहे.
सुबक असं मंदिर आहे. या मंदिराला भगवंतानी माध्यम बनवलं श्री दिगंबर महाले सरांना. त्यांच्या माध्यमातून या मंदिराचा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये विस्तार झालेला आहे. हे मंदिर आज भारताभरात प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर काही आता येणाऱ्या दोन सप्टेंबरला मंदिरात जे उत्सव झाला, मंगळ जन्मोत्सव, सत्तावीस वर्षांनी येणारा मोठा योग, त्या योगाच्या वेळी काही फॉरेनचे देखील यजमान या मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी सहभागी होते. काही लोक कॅनडावरनं होती, काही लोक न्यू जर्सीवरनं होती. असं हे मंदिर आता जवळपास विश्वविख्यात होत आलेलं आहे, असे आम्हाला भविष्यवाणी खरी होताना दिसते.
अगदी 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 खूप छान. आणि हे आपल्या म्हणजे जळगाव जिल्ह्यात आहे.
हा, हे जळगाव जिल्ह्यामध्ये असलेलं अमळनेर शहरातील हे मंदिर आहे. इथून तुम्ही ज्यावेळी अमळनेर शहरामध्ये जे बोरी नदी, जी बद्री नदी आहे इथली, ती क्रॉस केल्यावरती जो पहिला नाका लागतो तिथून तुम्हाला लेफ्ट मारावं लागतं चोपडा नाक्यावरनं, तर तुम्ही या मंदिरावरती सहजपणे येऊ शकता. धुळ्याहून जर तुम्ही येत असाल तर तुम्ही बसची मदत घेऊ शकता, एकूण पस्तीस किलोमीटर आहे. आणि जर तुम्ही जळगाववरून येत असाल तर तिकडनं तुम्हाला रेल्वे देखील आहे, बस देखील आहे. अशा प्रकारे तुम्ही मंदिरापर्यंत पोहोचू शकता.
खरं तर मंदिराचं वातावरण खूप म्हणजे शांत आहे आणि म्हणजे इच्छापूर्ती जिथे म्हणतो आपण, तर हा शब्द कितपत खरा आहे किंवा भाविकांचा किती विश्वास आहे याच्यावर?
भाविकांचा विश्वास तुम्हाला भाविकांकडनं माहितीच पडेल. आपल्या मंदिरात येणारे जवळपास अर्ध्याच्या वरती भाविक हे एक नव्हे तर पाच मंगळवार, सात मंगळवार अशा प्रकारे येतात. आणि कितीतरी भाविक असे आहेत की त्यांचं पहिलं काम झालं मग ते दुसरं काम घेऊन आले, दुसरं झाल्यावर तिसरं काम घेऊन आलेले. एक भाविकांचा परिवार आहे, जसा गुरुजींना ओळखतात, सेवेकऱ्यांना ओळखतात, असे भाविक या मंदिरात आहेत भरपूर वर्षांपासून येणारे.
आणि भाविकांचा काही विशिष्ट वर्ग आहे का, की जसं आपण म्हणतो की मंगळाची पत्रिका असलेले किंवा काही अडचणी असलेल्या, का कुणीही येत असतं?
असं नाही, या मंदिरामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेच आहे की इथं फक्त मंगळ दोषाची व्यक्ती येत नाही. ज्या व्यक्तीला व्यवसाय व्यापारामध्ये काही त्रुटी असेल, काही नोकरी संबंधित समस्या असतील, विवाह होत नसेल, अशा विविध कारणांवरनं, आरोग्याची कारक देवता आहेत म्हणून आरोग्यासाठी, संतती लाभत नसेल, भावाभावंडांमध्ये काही वादविवाद असतील परस्परामध्ये, पारिवारिक माहोल खराब असेल, अशा सगळ्या उपायांवरती मंगळदेव कारक आहेत. मग त्यामुळे अशा विविध समस्यांची भाविक या ठिकाणी उपस्थित असतात.
आणि आज खरं तर मंगळवार आहे आणि आमचं सौभाग्य की आम्हाला आज मंगळ देवाचं दर्शन झालंय खरं तर, आणि आपल्याशी सुसंवाद साधता येतोय. आणि विशेष म्हणजे अडीच लाख सबस्क्रायबर पर्यंत आपण आज पोहोचत आहोत.
वा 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 वा, अभिनंदन.
आणि त्यांना आपल्या मंगळ ग्रह मंदिराबद्दल, अमळनेर नगरीबद्दल सगळं तर आपण म्हणजे पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. कधी त्यांना यायचं असेल तर तेही येऊ शकतात, त्यांच्या काही अडचणी असतील, समस्या असतील तेही इथे घेऊन येऊ शकतात.
बिलकुल बिलकुल, स्वागत आहे, स्वागत आहे.
तर या वर्षभर आपल्या संस्थानात काय काय उपक्रम चालत असतात?
आपण वर्षभरामध्ये आपल्या मंदिरातली आध्यात्मिक भरपूर कार्यक्रम होतात, ज्याच्यामधले प्रमुख दोन कार्यक्रम आहेत. भाद्रपद महिन्यामध्ये मंगळदेवाचा जन्मोत्सव गणपतीच्या वेळी, आणि दुसरा आता दिवाळीनंतर येणार आहे त्रिपुरारी पौर्णिमा. त्या पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यात मोठा तुळशी विवाह या ठिकाणी घडत असतो.
हा हा अरे वा वा वा.
तुळशी मातेचा आणि गोपाळकृष्णांचा विवाह या ठिकाणी अगदी आनंदाने, म्हणजे वऱ्हाड काढून, गोपाळकृष्ण सजवून, तुळशी मातेला साडी नेसवून, एक मेकअप आर्टिस्ट, फोटोग्राफर्स, गुरुजी लोकांची टीम, असे सगळे मिळून सुंदर एक विवाह केला जातो, तुळशी विवाह.
आणि तेव्हा किती लाख भाविक येत असतील असं वाट, म्हणजे अंदाज काय तुमचा?
अंदाज लाख, दीड लाख, दोन लाख, दहा लाख, दरवेळी वेगळी वेगळी असतात भाविकांची संख्या. सुरुवातीपासून कमी होती, आता हळूहळू वाढत आहे. मग अशा प्रकारे या ठिकाणी भाविकांचं येणं जाणं सुरू असतं.
आणि अभिषेक वगैरे असं जर कोणाला काही करायचं असलं तर?
तुम्हाला जर या ठिकाणी अभिषेक करायचा असला, पूजे इथं पूजेमध्ये सध्याला दोन प्रकार आहेत. एक विविध म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला सौम्य मंगळ असेल किंवा तुमच्या काही इच्छा असतील तर भरपूर भाविक इथं अभिषेक पूजा करतात. त्या अभिषेक पूजेची पावती आहे आठशे दहा रुपयाची. त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण साहित्य संस्थेकडनं अवेलेबल होतं, अगदी तुमच्या डोक्याच्या टोपीपर्यंत सगळं काही तुम्हाला संस्था पुरवत असते. दुसरी पूजा आहे सहा हजार तीनशेची, जी हवन पूजा आहे, ज्याच्यामध्ये तीन तास लागतात. त्याच्यामध्ये टोटल हवनाचं साहित्य, गुरुजी, गुरुजींची दक्षिणा, त्याचबरोबर सर्व साहित्य, तुम्हाला काहीही घरून आणायची आवश्यकता पडत नाही, हे सगळं संस्थेकडनं तुम्हाला प्राप्त होतं. या व्यतिरिक्त मंगळदेवाच्या जागृत मूर्तीवर जर तुम्हाला अभिषेक करायची इच्छा असेल तर ती पूजा देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. फक्त त्याच्यासाठी तुम्हाला पहाटे लवकर यावं लागेल.
तर पाच पासून सुरू होत असते नाही का?
हा, पाच ते सात मध्ये ती पूजा होते.
आणि आपले अजून कोणते मंदिर आहेत?
या मंदिरामध्ये विशेष करून या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की पूर्ण विश्वभरामध्ये मूर्ती रूपामध्ये मंगळदेव तुम्हाला फक्त अमळनेरला आढळते. मंगळदेवाचं जन्मस्थान पुराणानुसार उज्जैन सांगितलेलं आहे, पण उज्जैनला देखील मंगळदेवाची मूर्ती नाही. मूर्ती असलेलं विश्वातलं एकमेव स्थान म्हणजे अमळनेरचं मंगळग्रह मंदिर. त्याचबरोबर इथली दुसरं वैशिष्ट्य म्हणजे इथं मंगळदेव एकटे नव्हे तर पूर्ण परिवारासोबत विराजमान आहे. मंगळदेवांच्या आई म्हणजे भूमिमाता आहे मंदिरामध्ये, मंगळदेवांचे गुरु म्हणजे पंचमुखी मारुती आहेत. त्याचबरोबर महादेव या ठिकाणी उपस्थित आहे. स्वामींची सुंदर आकर्षक बोलकी प्रतिमा आहे. त्याचबरोबर दत्तगुरु देवता, अनघा माता आणि भैरव देवता, भैरवी माता अशा देवतांची या ठिकाणी स्थापना झालेली आहे.
आणि आपण इथले म्हणजे या मंदिराची ख्याती अशी आहे की इथं चार I S O certificate मिळालेले आहेत.
बिलकुल बिलकुल,
तर त्यासाठी सर्वप्रथम ट्रस्टचे खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
आणि यामागचं रहस्य काय?
यामागचं सगळ्यात महत्वाचं रहस्य आमचे सेवेकरी आहेत. पूर्ण श्रद्धेने भगवंतावर विश्वास ठेवून पूर्ण एकाग्रतेने मंदिर स्वच्छता असो, मंदिरामधले जे कार्यक्रम असतात, प्रसाद असो, या सगळ्या गोष्टींना ते सहभाग पुरवत असतात. आणि या मंदिरामध्ये फक्त आध्यात्मिक कार्यक्रम नाही तर सामाजिक कार्यक्रमही भरपूर राबवले जातात. जसं वृक्षदिंडी काढली जाते, जवळपास भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आपण वृक्ष लागवड करत असतो दरवर्षी. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दप्तर वाटप असेल, वह्या पुस्तकं वाटप असतील, या व्यतिरिक्त भरपूर शेती संबंधित काही उपक्रम असतील, काही आरोग्यासंबंधित काही कॅम्प असतील, असे विविध प्रयोग, विविध कार्य या मंदिरा माध्यमातून राबवले जातात. फक्त आध्यात्मिक नव्हे तर सामाजिक देखील.
कारण आपण आध्यात्मिक आणि सामाजिक दोन्ही बांधिलकी जपत आहात.
बिलकुल बिलकुल बिलकुल, देव आणि देश दोघांची आम्ही सेवा करत आहोत.
तर आणि अगदी <laughs> आणि आपलं महाप्रसादबद्दल काय सांगाल?
महाप्रसादाबद्दल तर वा वा वा, महाप्रसादाचे असे भरपूर भाविक असे आहेत जे फक्त महाप्रसादासाठी मंदिरात येतात.
<laughs>
आमच्या आचार्यजींची ही कृपा आहे, त्यांच्या हातामध्ये प्रत्यक्ष अन्नपूर्णा आहे की ते जे जेवण देतात ते जेवणामध्ये सगळ्यांचं पोट देखील भरतं आणि सगळ्यांना ते जेवणाची जी चव असते ती चव इथवर ओढून आणते,
म्हणजे अगदी तृप्त होऊन जातात दर्शनाने आणि म्हणजे अगदी अगदी.
तृप्त होऊन जातात दर्शनाने आणि भोजनाने. दर्शनाने तृप्त होऊन भोजनाने संतुष्ट होऊन भाविक घरी जातो.
खरं तर हे खूप जागृत देवस्थान आहे, स्वयंभू मूर्ती मंगळ देवाची इथे आहे आणि त्याच्यामुळे खूप असे भाविक इथे येत असतात. पण हा जमाना ऑनलाईनचा आहे, सोशल मीडियाला एक वेगळाच प्रेक्षक वर्ग जोडलेला असतो, तर सोशल मीडियावर आपल्याला ही माहिती उपलब्ध आहे का?
हो, मग सोशल मीडियावरती आपलं इंस्टाग्रामला एक पेज आहे मंगळ ग्रह मंदिर अमळनेर म्हणून, युट्यूबला देखील आपलं त्याच नावाने पेज आहे, फेसबुकला ऍक्टिव्ह असतात, विविध कार्यक्रमांचे समाचार तुम्हाला न्यूजवर देखील बघायला मिळतील. अशा विविध माध्यमांमधनं आपलं मंदिर आहे. आपली वेबसाईट आहे ऑनलाईन. काही लोक काही लोक अजून पण अभिषेक असो, शांती पूजा असो, ऑनलाईन बुकिंग करतात. अशा विविध माध्यमांवरती आपण ऑनलाईन देखील उपस्थित आहोत. त्या ठिकाणी देखील आपलं कार्य सुरू आहे.
आणि शिस्तबद्ध पण आहे खरं तर. तर आम्ही बाहेर बघितलं, पार्किंगसाठी व्यवस्थित व्यवस्था आहे. येताना पुरुष आणि महिला असा वेगवेगळा तुम्ही म्हणजे एंट्रन्स जवळजवळ तसं केलेलं आहे. अगदी स्व पाय स्वच्छ करण्यासाठी तिथं सोय आहे, म्हणजे अगदी सगळं काटेकोरपणे पाळलं गेलंय.
याच्यासाठी आमच्या ट्रस्टींना फार क्रेडिट जातो. यांची दिवस रात्रीची मेहनत असते, यांचं नियोजन असतं आणि त्याला नियोजनाला आकार देणारे आमचे सेवेकरी, यांच्यामुळे हे सगळं संभव होतं. दिवस रात्र वेळेची चिंता न करता सेवेकरी या ठिकाणी आपलं पूर्ण सेवाश्रम देत असतात भगवंताच्या चरणावर.
आता मी सुसंवाद साधत आहे या मंदिराचे ट्रस्टी आप्पासाहेब. जय मंगळ.
जय मंगल.
आता या मंदिराची एवढी ख्याती आहे तर याच्याविषयी आपण काय सांगू शकता, जे अजून भाविकांपर्यंत नाही पोहोचलं किंवा काही सांगायचंय असं?
भाविकांपर्यंत सांगायचं म्हटलं की आतापर्यंत म्हणजे सर्व प्रकारचं महाराजांनी सांगितलं, इंस्टाग्राम असेल, सोशल मीडिया असेल, वेबसाईट असेल, सर्व प्रकारने त्या ठिकाणी आपण कुठल्याही असा मीडियाचा भाग नाही की त्याच्याशी मंदिराचा सहभाग नाही. दुसरा मंदिराविषयी जर म्हणायचं म्हटलं की सर्व प्रकारच्या ज्या पूजा आहेत त्या सर्व मंगळाचा अंक नऊ हा शुभ अंक आहे. त्याच्यामुळे आपण एक सकाळी दर मंगळवारी जो पंचामृत अभिषेक होतो त्याची फी ठेवलेली आहे सात हजार दोनशे, सात आणि दोन नऊ.
हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर साधा जो अभिषेक आहे त्याची फी आहे आठशे दहा, आठ आणि एक दहा नऊ.
हा.
त्याच्यानंतर हवनात्मक अभिषेक जो आहे त्याची फी आहे सहा हजार तीनशे, सहा आणि तीन नऊ. त्याच्यानंतर एक भौमयाग म्हणून आहे त्याची फी आहे नऊ हजार. म्हणजे आणि त्याच्यानंतर प्रसादाच्या बाबतीत आपण उल्लेख केलेलाच आहे, प्रसाद असा अप्रतिम आणि उत्तम महाप्रसाद आपल्याला कुठेही मिळत नाही, त्याची फीसुद्धा म्हणजे सर्वांची सोय व्हावी यासाठी त्या किमतीमध्ये शक्य नसतं, परंतु त्याची फीसुद्धा त्रेसष्ट रुपये, सहा आणि तीन नऊ अशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्व प्रकारची व्यवस्था आहे.
हा, आणि जेव्हा आपण महाप्रसादाला येतो तर आपल्या इथे टायमिंग काय, म्हणजे कधी आपण भाविक त्याचा लाभ घेऊ शकतो?
पहिला अभिषेक संपल्यानंतर साधारणतः नऊ साडेनऊ नंतर तर प्रसाद संपेपर्यंत किंवा दोन ते तीन वाजेच्या दरम्यान महाप्रसाद त्या ठिकाणी उपलब्ध असतो.
म्हणजे तिथे कुपन वगैरे असतं तुमचं?
कुपन असतं सहा त्रेसष्ट रुपयांचं.
राहायचं. आणि समजा बाहेर गावून जर कोणी भाविक येत असतील तर त्यांना इथे मुक्कामी राहायची गरज पडली तर निवास व्यवस्था कशी आहे?
जास्त करून सोमवारी रात्री भाविक ज्या ठिकाणी मुक्कामाला येत असतात, इतर दिवशी सहसा नसतात. परंतु मुक्कामाची व्यवस्था जर म्हटली, आपल्याकडे रूम खूप कमी आहेत, फक्त सहाच रूम आहेत, परंतु थ्री स्टार हॉटेलमध्ये ज्या ठिकाणी व्यवस्था असते त्या पद्धतीने आपल्याकडे व्यवस्था आहे.
हम्म हम्म.
आणि त्याची फी जी ती फक्त पंधराशे रुपये आणि दोन त्या ठिकाणी भाविक राहू शकतात. दोनपेक्षा जास्त असले, तीन किंवा चार जर असले, हो, आता आपल्याला शासनामार्फत पंचवीस कोटी मंजूर झालेले आहेत.
आणि भविष्यात मध्ये काही वाढवण्याची तुमची?
त्याच्यातून आपल्याला त्या ठिकाणी खूप काही आपल्या सुविधा पुरवण्यासाठी जागा किंवा त्या ठिकाणी आपण उपलब्ध करू शकतो.
आता हे खूप सुबक सुंदर असं मंदिर दिसतंय, मनमोहक, आकर्षक, काय शब्द पूर्ण पडतायत. पण आपण ट्रस्टी म्हणून जेव्हा या मंदिर बांधण्यासाठी सुरुवात केली होती तेव्हा काही अडचणी आल्या होत्या का तुम्हाला?
अडचणी तर म्हणजे त्या ठिकाणी अडचणी देवच सोडवत असतात, परंतु अशा भरपूर अडचणी त्या ठिकाणी येत असतात आणि त्याच्यातून त्याला आपण असं म्हणू शकतो की अतिप्राचीन, अतिदुर्मिळ, अति प्रसिद्ध असं हे मंगळाचं मंदिर आहे. त्याच्यात गुरुजींनी सांगितलं की ही स्वयंभू अशी मूर्ती, त्या मूर्तीची किंवा मंदिराची स्थापना कुठून, कधी आणि केव्हा झाली त्याचा काही इतिहास नाही, परंतु एकोणीसशे हो हो एकोणीसशे तेहतीस एकोणीसशे तेहतीसला त्या ठिकाणी जेव्हा जीर्णोद्धार त्या वेळेस समजलं की बुवा ही मंगळाची मूर्ती आहे, त्याच्यानुसार त्या ठिकाणी पूजा अर्चा झाल्या.
पण स्वातंत्र्यापूर्वी पण ही मूर्ती होती आणि नंतर मग काही वर्षामध्ये
कचरा डेपो होता या ठिकाणी, म्हणजे डम्पिंग एरिया, परंतु त्याच्यातून हे आता एक विश्व माले सरांच्या आणि सर्व बाकी आमचे जे ट्रस्टी त्यांच्या त्या याच्यातून आणि सहकार्यातून ते उभारलं आहे, साकारलेलं आहे.
हम्म हम्म म्हणजे आता कुणाला मंगळ ग्रहाची काही अडचण असेल तर तेच इथे येतात, पण साधे भाविकही पूजा करू शकतात, अर्चना करू शकतात, काही हरकत नाही.
हो, त्याच्यात म्हणजे फक्त आता भारतातला असा एकही प्रांत नसेल किंवा राज्य नसेल की तिथून भाविक त्या ठिकाणी दर्शनाला किंवा पूजेला येत नसतील.
हा हा.
याच्यापेक्षा पूर्ण म्हणजे वर्षभरामध्ये बारा तेरा प्रकारचे त्या ठिकाणी देशातले भाविक देखील त्या ठिकाणी पूजा अर्चेसाठी किंवा दर्शनासाठी येत असतात.
फक्त विशिष्ट वर्ग कोणता आपण हायलाइट करू शकतो की ते जास्त करून इथे येत असतात असं?
विशिष्ट जर म्हटलं तुम्ही की मंगळाचं म्हणजे रेती माती शेती याच्याशी ज्यांचा ज्यांचा संबंध आहे त्या सर्वांची त्या ठिकाणी येत असतात.
हा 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 हा. म्हणजे त्यात आपण पोलीस म्हणू शकतो, शेतकरी म्हणू शकतो.
हो प हां, म्हणजे सर्व प्रकारचे, हो सर्व प्रकारचे जे सेवा आपल्या देशासाठी सेवा पुरवणारे म्हणजे भूदल असेल, जलदल असेल किंवा वायुदल असेल, यांचा म्हणजे सेनापती आहेत, त्याच्यामुळे त्यांचे देखील आराध्य दैवत त्या ठिकाणी आहे.
ओके, हां हां हां.
रोगांच्या बाबतीत हर सर्व रोगोपहारकाय नमः असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. त्याच्यामुळे सर्व प्रकारच्या रोगांच्या याच्यावरती देखील म्हणा किंवा मंगळाचा असा एक भाग नाही की त्या ठिकाणी मंगळाचा विषय नसेल. आणि इतक्यात सांगितलं.
पण मी एक प्रश्न तुम्हाला विचारू इच्छिते की आपली मंगळाची पत्रिका असली की सगळे काही घाबरतात किंवा मंगळाची पत्रिका असलेल्या मुलाला मंगळाची मुलगीच मिळाली पाहिजे किंवा मंगळ म्हणजे खा फार काहीतरी असं विचित्र संकट असं काही ना वाटतं, तर हे कितपत खरं आहे?
हो हो, तितकं म्हणजे तसं जर म्हणाल तर त्या बाबतीत चुकीचा ग्रह त्या ठिकाणी असतो. मंगळ जसं शनी आहे राशीमध्ये तसा मंगळ देखील असतो.
सर सेल्फी नका घेऊ सर.
आणि उलट त्या ठिकाणी जर म्हटलं तर मंगळ ज्यांच्या राशीत आहे ते सर्व बॉन्ड लीडर असतात, म्हणजे त्यांच्यामध्ये क्षमता, निर्णय घेण्याची क्षमता किंवा कुठलेही कार्य करून घेण्याची जी क्षमता आहे ती फक्त मंगळ ज्यांना आहे त्यांच्याच बाबतीत असतो.
हा हा.
इथं अभिषेकसाठी येणारे फक्त ज्यांचे लग्न जुळत नाही असेच नाही, ज्यांचे त्या ठिकाणी मुलांचे मुलींचे लग्न त्या ठिकाणी जमत नाही समजा ते येत असतात असं नाही, परंतु ज्यांना मंगळाविषयी काही नसते ते देखील त्या ठिकाणी पूजा अर्चा किंवा अभिषेक करू शकतात.
आणि मंगळाची पत्रिका असलेले आले आणि त्यांचा संसार सुखी झालाय असे उदाहरण बरेच असतील,
भरपूर असतात. त्याच्यातून सेवा स्वतः भाविक या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी कथन करत असतात किंवा सांगतात किंवा आम्हाला असा असा अनुभवला इथून गेल्यानंतर समजा तुम्हाला इतक्या सांगितले रेती माती शेतीच्या बाबतीत तर बऱ्याच जणांचे त्या ठिकाणी संसार उद्ध्वस्त झाले, परंतु इथं पूजा अर्चा केल्यानंतर त्यांना मंदिराच्या बाहेर गेटच्या बाहेर जाण्याच्या अगोदर देखील त्या ठिकाणी प्रचिती येते आणि त्यांचे झालेले उद्ध्वस्त झालेले संसार त्या ठिकाणी पूर्ववत झालेले, त्याच्यापेक्षा जास्त पटीने त्या ठिकाणी त्यांची प्रगती झालेली.
खरंच खूप सुंदर. कारण ह्या मंदिराविषयी, इथल्या इतिहासाविषयी बोलायला खूप आहे, अगदी वेळ अपूर्ण पडेल असंही आपण म्हणू शकतो. पण हे खूप खरंच खूप सुंदर आहे आणि हे सगळं ऐकण्यापेक्षा आपण जेव्हा इथे प्रत्यक्ष याल, इथे दर्शन घ्याल आणि हा अनुभव जेव्हा घ्याल तेव्हाच तुम्हाला खरी प्रचिती तिथे येत असते. तरी ज्या ज्या भाविकांना इथे येण्याची इच्छा आहे किंवा काही अडचणी आहे ते इथे येऊ शकतात आणि आपल्या अडचणींवर त्यांना अवश्य इथे मार्ग सापडेल आणि म्हणजे त्यांची जी श्रद्धा आहे ते अधिक दृढ होत जाईल एवढंच आपण म्हणू शकतो. आणि समजा आपल्याला इथे कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मग काही नंबर वगैरे उपलब्ध आहे का आपला?
त्या ठिकाणी आपला एक वेब व्हॉट्सअप नंबर आहे त्र्याऐंशी अठ्ठेचाळीस ऐंशी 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 या नंबरवरती जर आपण सर्च केलं तर यूट्यूबला म्हणा किंवा कुठल्याही याला त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट घेऊ शकतो. आणि दुसरं म्हटलं की आपल्या मंदिराविषयी त्रिसूत्री हो कॉल करता म्हणजे चोवीस तास केव्हाही त्या ठिकाणी उपलब्ध असतो, सेवा उपलब्ध आहे.
डायरेक्ट कॉल पण आपण करू शकतो, व्हॉट्सअप कॉल करू शकतो आपण, ही सेवा उपलब्ध आहे.
आणि मंदिराची त्रिसूत्री नम्रता, पारदर्शक आणि पारदर्शक आणि स्वच्छता याच्या बाबतीत आपल्याला चार I S O म्हणजे मंदिराला I S O कुणी घेत नसतं, परंतु हे चार I S O आपण या सर्व गोष्टींमुळे आपल्याला मिळालेली आहेत. महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर असं आहे की तिथं चार I S O असलेलं हे मंदिर आहे.
आणि खरं तर ह्या मंदिराचं वैशिष्ट्य आहे, त्यांची पारदर्शकता असू दे, त्यांची स्वच्छता असू दे, भोजन, नम्रता, हे म्हणजे इथं जे काही वागणूक देते या सगळ्या गोष्टींवर त्यांना या मंदिराला चार I S O certificate मिळालेलं आहे, हे विशेष आहे.
नम्रता.
आणि या मंदिराची प्रसिद्धी जी आहे ती जगभर हो या सदिच्छेसह इथेच थांबूया. जय मंगळ सर.
जय मंगळ.
जय मंगल.
बोला
मग
मंगलदान जय हो.
मंगलदानी की.
जय.
भूमित्राय नमः, अरुणास्ते नमः, धनप्रदाय नमः, स्थिरासेनाय नमः, महाकाय नमः, सर्वकर्म विरोधिकाय नमः, लोहिताय नमः, लोहिताक्षाय नमः, सामगान कृपकरं धरत्मजाय नमः, पूजाय नमः, भौमाय नमः, भूमिदाय नमः, भूमिनंदनाय नमः, अंगारकाय नमः, यमाय नमः, सर्वरोगावरण विष्टिकर्ते नमः, अपरते नमः, सर्वकर्म फलप्रदाय नमो नमः.
घ्या. तसंच घ्या.
ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्षं मंगलाय तनो हरि. अंगारकाय विद्महे शक्तिहस्ताय धीमहि तन्नो भौम प्रचोदयात्. अग्नि मूर्धा देवा कगुत्पदे पृथिव्या अम्मा बागुरेता गुसिजिन्वती. क्राम क्रीम क्रोम सह भौमाय नमः. या मॅडम हात लावा इकडं म्हणायचं इदम फलम मया देवम स्थापित पुरतस्तवाः तेन मे सफलावाप्तिर भवे जन्मानि जन्मनि.
इदं फलं मया देवं स्थापित कृतस्तवः तेन मे सफलावाप्ति भावे जनमानी जनमनी.
ओम धरणे गर्भसंभूतं विद्युत्कान्ति समप्रभं कुमारं शक्त्यसंच मंगलं प्रणमामि. गोमयौताभ्यनो गुड खाद्य रक्तवस्त्रदान तुभ्यमहं संप्रदेत.
आपण म्हणजे आपण हे अर्पण करतोय याच्याबद्दल थोडंसं सांगू शकता का?
हे बघा, हे मंगळाचं दान असतं.
हा,
हे नाव मंगळ देवांना हे तुझं दान आहे म्हणून आपण अर्पण करतो.
म्हणजे सगळं लाल वस्त्र, लाल,
लाल वस्त्र, मसूरची डाळ, गूळ.
म्हणजे आपल्याला जर मंगळ देवाची कृपा करायची, मंगळ ग्रहाची कृपा हवी असेल तर हे त्यांना अर्पण केलं म्हणजे ते अगदी खुश होतील आणि आपल्याला कृपा करतील.
बरोबर. हे दान भगवंताला अर्पण करा. हम्म. सव्वा किलो गूळ, सव्वा किलो मसूरची डाळ, सव्वा सव्वा मीटर लाल कपडा चांगले देवांना आणि त्यांचा भरपूर आहार.
हम्म
ज्यांची परिस्थिती नाही त्यांनी एवढंही चढवलं तरी देतो देव.
हम्म हम्म
देव काय बघतो आपला.
भाव सगळ्या.
वै.